शिराळा तालुक्यातील तडवळे येथील आदिराज नामदेव पाटील याने सोशल मीडियावर विविध प्रकारचे व्हिडिओ, मनोरंजक व्हिडिओ टाकून एक धमाल उडवून दिली आहे. आज अखेर काही लाखाच्या वर फॉलोअर्स गेले असून एवढ्या लहान वयात त्याने मिळवलेली प्रसिद्धी बद्दल तडवळे गाव एकदम प्रसिद्धीच्या झोकात झालंय. सह्याद्री पब्लिक स्कूल रेड येथे आदिराज शिकत आहे. त्याची सुरुवात अंगणवाडीला असताना झाली. एके दिवशी राधा पाटील मॅडम यांनी एक कविता म्हणायलाच लावली. त्या क्षणाचा एक छोटासा व्हिडिओ त्यांनी बनवला आणि तो त्यांनी आम्हाला दाखवला. याचवेळी त्याचं वक्तृत्व आणि धाडस, अभिनय याची चुणूक आम्हाला लक्षात आली. यानंतर या पाटील कुटुंब यांनी नामदेव आनंदराव पाटील वडील, स्वप्नाली नामदेव पाटील, दीपाली पाटील आत्या हे सगळे शेतात गेले असता नृत्याचा एक छोटासा व्हिडिओ बनवला. अशा प्रकारची छोटे छोटे व्हिडिओ बनवून ते सोशल मीडियावर प्रामुख्याने इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवर अपलोड केले. सुरुवातीला सहा महिने फार कमी प्रतिसाद मिळाला, परंतु एक व्हिडिओ बनवत असताना नवीन कन्सेप्ट म्हणून आम्ही लग्नाविषयक व्हिडिओ बनवला आणि तो अपलोड केला. त्या व्हिडिओला चांगल्या प्रकारे सत्तर लाखाहून अधिक व्ह्यूज मिळाले. सुरुवातीच्या काळात त्याचे फॉलोअर्स तीनशे होते. नंतर लग्नाचे लग्नासंबंधीचा विनोदी व्हिडिओ करत गेलो. त्याच्या या व्हिडिओपासून आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत राहिला. नंतर आम्ही राजकारण, लग्न, शेती तसेच रोजच्या घडामोडी यासंबंधी व्हिडिओ बनवत गेलो आणि ते सोशल मीडियावर अपडेट करत गेलो. त्याची खूपच चांगल्या प्रकारे आता सध्या प्रसिद्धी मिळते आहे. त्याला सार्वजनिक जाहिराती मिळत असून त्या कमाईतून एक चांगला उपक्रम म्हणून त्याच्या वाढदिवसादिवशी आम्ही वृद्धाश्रमात अन्नदान व भेटवस्तू देत असतो. व्हिडिओसाठी सहकार्य करणारे त्यांचे मित्र विश्वराज, स्वरांजली, प्रतीक्षा, सिद्धेश, आयुष तसेच असे इतर मित्र परिवार याचे मोलाचं सहकार्य मिळतं. आदिराज मुळे गावाला एक वेगळंच ओळख निर्माण झाली असं म्हटल्यास वावगं ठरू शकत नाही. बी बी एल मराठीसाठी दिनेश हसबनीस, नागपंचमीचं शिराळा.
आमदार झालं आमचं एक काम करायला लागतंय.
कुठलं काम करायचं?
बिन लग्नाची पोरं राहिल्यात, आमच्या लग्नाचं तेवढं बघायला लागतंय बघा.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.
नुसती शाळा शिकून काय उपयोग नाही मित्रांनो, शेती पण आली पाहिजे.
प्रेम माझं
द्या भात लावायला.
बघ जग तू एकच.
असं व्हिडिओ बघू नको, पुन्हा पुन्हा तुझ्या आयुष्याला लागल ना.
अगं ए सुनबाई, जाते ग मी नाताला. हा.
नाथाला जायची काय गरज आहे का?
ग दरवर्षी आषाढ एकादशीला आपल्या बत्तीस शिराळा नाथामध्ये काकड आरतीला विठ्ठल भेटाय येतो म्हणे. मग पंढरीला नाही, निदान नाथाला तर भेटून येतं ग.
चालतो रे तुझी वाट रात्रंदी.
आजी या गाडीत बसा.
बरं झालं बाबा, देवासारखा हा भेटलास.
आजी आलाय मंदिर.
दिशा. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
लोक म्हणतात डोंगर भागात मुलगी देणार नाही, आता द्या की नदी काठाला. हाय का वाहून गेले बघा.
तुळजा भवानी माते की गणबाई मोगरा गणाची जाळी.
लग्नाचं लय अवघड आहे.
होय का? होय होय.
होय. अरे कशा टेन्शन मध्ये आहेसा? लग्नाचं लय अवघड. माझ्या डोक्यात एक आयडिया आहे. आता काय लग्न होते द्वी, दुसऱ्यांची पण लग्न होऊन द्यायची नाही. आपण आता दुसऱ्यांची लग्न मोडायची. आयुष तू वरल्या गल्लीत ध्यान ठेवायचं, कुणाचं लगीन ठरतंय ती. बर बर मोडायचं काम करतो. तू सोनार गल्लीत ध्यान ठेवायचं. बर बर बर. मी मी मधली गल्ली बघतो, कशी लग्न ठरत्यात बघूयात. आपण बिन लग्नाचं तर ती पण बिन लग्नाची.
यो हिला डाला ना.
चालतंय चालतंय.
चालतंय.
बर बर.
मित्रांनो, आयुष्यात येऊन काहीही करा अगर न करा, पण आई वडिलांचा आधार बना.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.